नमस्कार ताईंनो, आपल्याला आपल्या अंगणवाडीत मुलांसाठी अशा प्रकारे चित्र घेऊन घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे चित्र हे कठीण करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला मुलांना हसत खेळत न कळत असं आज शिक्षण द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी चित्र कापून घेतलेले आहे. प्रकारे जे रंगीत कार्ड आहेत जे आपले टाकाऊ असेल किंवा आपण नवीन घेऊ शकतो, कारण याच्या मदतीने आपल्याला मुलांना आज रंग ओळख शिकवायची आहे आणि वस्तू ओळख शिकवायची आहे. तर त्याच्यासाठी आपण हे साहित्य बनवणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे सर्व चित्र हे कापून घेतलेले आहे आणि ते चित्र आता आपण आपल्या मुलांना शिकवणार आहोत की त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे रंग हे बदलत आहे आणि त्या रंगांची आपण त्यांना ओळख करून देणार आहोत. आज आपल्याला चित्र बघायचे, काय बघायचे? आणि ते चित्र रंग बदलतं, काय बदलतं? रंग. हा, तर आपल्याला रंग ओळखायचंय. काय ओळखायचंय? रंग ओळखायचंय. हा, तर हे सांगा, पहिले चित्र कसलं आहे? कसलं चित्र आहे? फुलाचं. कोणतं फुल आहे? गुलाबाचं. हा, गुलाबाच्या फुलाचा आपल्याला रंग ओळखायचंय. काय ओळखायचंय? रंग ओळखायचंय. सांगा बरं, गुलाबाचा कोणता रंग आहे? कोणता रंग आहे? निळा रंग आहे. आता सांगा, कोणता रंग आहे? हा, छान, टाळ्या वाजवा याच्यासाठी. नारंगी. कोणता रंग आहे? नारंगी. आता गुलाबाच्या फुलाचा रंग ओळखायचा आहे, कोणत्या रंगाचं फुल आहे? हा, आता सांगा कोणत्या रंगाचं आहे? कोणता रंग आहे सांगा बरं. कोणता रंग आहे? हिरवा. आपल्याला सगळे रंग ओळखायचे आहे गुलाबाचे. हा, आता गुलाबाचा रंग कोणता आहे? अरे वा, व्हेरी गुड. आता सांगा बरं, गुलाबाचा कोणता रंग आहे? कोणता रंग आहे? छान छान छान, व्हेरी गुड, एकदम मस्त. हा, आता सांगा बरं, गुलाबाचा कोणता रंग आहे? छान. आता आपल्याला काय बघायचंय? बाहुली. काय बघायचंय? बाहुली. हिचं आपण काय नाव ठेवलंय? रंग रंग बदलू बाहुली. कोणती? हा, रंग बदलू बाहुली. तर ही रंग बाहुलीचं फ्रॉकचं आपल्याला रंग ओळखायचंय. काय ओळखायचंय? फ्रॉकचा रंग ओळखायचंय. फ्रॉकचा कोणता आहे? निळा. फ्रॉकचा कोणता रंग आहे? निळा. आता बाहुलीच्या फ्रॉकचा रंग कोणता आहे? नारंगी. व्हेरी गुड. कोणता आहे? नारंगी. फ्रॉकचा रंग ओळखायचा आपल्याला बाहुलीचा. निळा. छान. मोठ्याने सांगायचं, चॉकलेट खायचंय ना? आता बाहुलीचा फ्रॉकचा रंग कोणता आहे? कोणता रंग आहे? छान. रंग व्यवस्थित ओळखायचे ना. आता बाहुलीचा फ्रॉकचा रंग कोणता आहे? लाल.
कोणता रंग आहे? बाहुलीचा फ्रॉकचा रंग कोणता आहे? तपकिरी. तपकिरी. कोणता रंग आहे? पाखरूचा रंग ओळखायचा आहे. काय ओळखायचा आहे? रंग. काय? हा. आता सांगा, फुलपाखरूचा कोणता रंग आहे? हा, कोणता रंग आहे? तपकिरी. आता सांगा बरं, फुलपाखरूचा रंग कोणता आहे? व्हेरी गुड, एकदम छान. आता सांगा, फुलपाखरूचा रंग कोणता सांगा? गुलाबी. गुलाबी. आपल्याला रंग ओळखायचे ना? आता सांगा, फुलपाखरूचा रंग कोणता आहे? हिरवा. कोणता रंग आहे? हिरवा. रंग आहे? कोणता रंग आहे? कोणता आहे? निळा. चला, छान, व्हेरी गुड. चला, क्लॅप करूया.